सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा आणि ओवी क्रमांक तीनशे एकतीस पासून आता सुरुवात करूया. जे आपुले सर्वस्व द्याल मग इये ते सोडवूनी न्याल, म्हणून ग्रंथू नव्हे ओल साचची हे. त्या गीतेकरिता तुम्ही आपली वाटेल ती हानी पत्कराल, परंतु गीता सोडवून द्याल, म्हणून हा ग्रंथ नव्हे तर तुमच्या कृपेचा जामीनच आहे. का सर्वस्वाचा लोभू धरा ओलीचा अव्हेरू करा, तरी गीते मज अवधारा एकची गती. इतक्यावरही सर्वस्वाचा लोभ धरून या गीताग्रंथरूपी जामिनाचा अव्हेर कराल तर गीतेची जी गती तीच माझी गती असे समजा. किंबहुना मज तुमचिया कृपा काज, तिये लागी व्याज ग्रंथाचे केले. तात्पर्य काय की कृपाप्रसादाची मला जरूर असल्यामुळेच मी गीतेचा अर्थ सांगण्याचे निमित्त केले आहे. तरी तुम्हा रसिकांजोगे व्याख्यान शोधावे लागे, म्हणून जी मतांगे बोलो गेलो. तेव्हा तुमच्यासारख्या रसिक श्रोत्यांना रुचेल असे व्याख्यान केले पाहिजे, म्हणून अहिंसेवरील वेगवेगळी मते तुम्हास सांगितली. तव कथेसी पसरू जाहला, श्लोकार्थू दुरी गेला, की जो क्षमाया बोला अपत्या मज. त्यामुळे कथेचा विस्तार होऊन श्लोकाचा अर्थ बाजूला राहिला, त्याची मज लेकराला आपण क्षमा करा. आणि घासा आणतील हरळू, फेडिता लागे वेळू, ते दूषण नव्हे खडळू सांडावा की. जेवताना घासात खडा लागला तर तो काढण्यास लागलेला वेळ व्यर्थ गेला हा दोष नव्हे, कारण तो खडा काढून टाकलाच पाहिजे. का संवचोरा चुकविता दिवस लागलिया माता, कोपावे की जीविता जिताणे कीजे. आपला मुलगा गावाहून येत असताना जर चोरांना चुकवून येण्याकरिता त्यास वेळ लागला तर आईने त्याच्यावर रागवावे का? तो जिवंत घरी आला म्हणून त्याच्यावरून लिंबलोण उतरून टाकावे? परी यावरील हे नव्हे, तुम्ही उपसाहिले तेची बरवे, आता अवधारी जो देवे बोलिले ऐसे. परंतु हे दाखले देण्याचे काही कारण नाही. माझ्या वाढलेल्या व्याख्यानाबद्दल मला क्षमा केलीत हे चांगलेच झाले. म्हणून श्रीकृष्ण हे अर्जुनास काय म्हणाले ते ऐका. म्हणे उन्मेख सुलोचना, सावध होई अर्जुना, करू तुझ ज्ञाना ओळखी आता. भगवान म्हणाले, हे ज्ञानोत्तम नयना अर्जुना, सावध हो, तुला ज्ञानाची आता चांगली ओळख करून देतो.
तरी ज्ञान गा तेथे ओळख तू निरुते, आक्रोशे विणे जेथे क्षमा असे. हे पहा, ज्ञान म्हणून जे आहे ते ज्या ठिकाणी खेदावाचून क्षमा वास करीते त्याच ठिकाणी खरोखर आहे असे समज. अगाध सरोवरी कमळिणी जिया परी, कांसदेवाचिया घरी संपत्ती जैसी. जल कितीही असले तरी त्याच्यावर कमळे असतात किंवा दैववानाच्या घरी लक्ष्मी वास करीते. पार्था तेणे पाडे क्षमा जया ते वाढे, तेही लक्षे ते पुढे लक्षण सांगो. त्याप्रमाणे पार्था, ज्यांच्या योगाने क्षमा वृद्धिंगत होते ती लक्षणे सांगतो, म्हणजे ती पूर्णपणे लक्षात येतील. तरी पढियंते लेणे अंगी भावे जेणे, धरीजे तेवी साहणे सर्वची जया. आवडत्या मुलाच्या अंगावर आईबापाने घातलेले दागिने ते मूल जसे उदास वृत्तीने धारण करीते त्याप्रमाणे सर्व भोग उदास वृत्तीने धारण करीतो. त्रिविध मुख्य आघवे उपद्रवांचे मेळावे, वरी पडिलिया नव्हे वांकुडा जो. कितीही दुःख प्रसंग असले तरी त्याचे आध्यात्मिक, अधिदैविक आणि अधिभौतिक असे तीन भेद आहेत. तितकेही एकदम प्राप्त झाले तरी त्यांच्या भाराने तो वाकत नाही. अपेक्षित पावे ते जेणे तोषे मानावे, अनपेक्षिताही करावे तोची मानू. अपेक्षित वस्तू प्राप्त झाली असता ज्या मानाने संतोष होतो तेच प्रमाण अनिश्चित वस्तूविषयी असते. जो मानापमानाते साहे, सुख दुःख जेथ सामाये, निंदा स्तुती नोहे दुखंडू जो. जो मानापमान सहन करतो, सुखदुःखांनाही जागा देतो आणि निंदेने किंवा स्तुतीने मनाची समता भंगू देत नाही. उन्हाळेनी जो न तपे, हिमवंती न कापे, काईसेनीही न वासिपे पातलेया. जो उन्हाच्या तापाने तप्त होत नाही व थंडीने कापत नाही, म्हणजे शीतोष्ण सहन करीतो आणि कसलाही प्रसंग आला असता भीत नाही. स्वशिखरांचा भारू नेणे जैसा मेरू, कीन धरा यज्ञ सकरू ओझे न म्हणे. मेरू पर्वताचा जसा आपल्या शिखरांवर भार होत नाही किंवा यज्ञवराह जसा दंताग्री धारण केलेली पृथ्वी जड आहे असे म्हणत नाही. नाना चराचरी भूती दाटणी नव्हे क्षिती, तैसा नाना द्वंद्वी प्राप्ती घामे जेना. अथवा स्थावर जंगम भूतांचे ज्याप्रमाणे पृथ्वीला ओझे होत नाही त्याप्रमाणे अनेक प्रकारची सुखदुःखे प्राप्त झाली तरी ज्याचे अंतःकरण कष्टी होत नाही. घेऊनी जळाचे लोट आलिया नदी नदांचे संघाट, करी वाढ पोट समुद्र जेवी.
नदी व नद हे पाण्याचे लोटच्या लोट घेऊन जरी आले तरी त्यांना कोठे ठेवावे अशी चिंता न करिता ज्याप्रमाणे समुद्र त्यांना आपल्या पोटात सहज सामावून घेतो. तैसे जयाचिया ठाई न साहणे काहीची नाही आणि साहतू असे ऐसेही स्मरण नुरे. त्याप्रमाणे ज्याला सहन होत नाही असे काहीच नसून आपण सर्व गोष्टी सहन करतो ही आठवण करण्याइतका अभिमानही नसतो. अंगा जे पातले ते करुनी घाली आपुले तेथ साहतेनी नवले घेपी जेना. देहाला ज्या ज्या गोष्टी प्राप्त होतात त्या सर्व आपणच आहो म्हणून आपण सर्व गोष्टी सहन करतो असा ज्याला अभिमान उत्पन्न होत नाही. हे अनाक्रोश क्षमा जयापाशी प्रियोत्तमा जाण तेणे महिमा ज्ञानासी गा. अशा प्रकारची खेदरहित क्षमा ज्या पुरुषापाशी वास करीते त्या पुरुषाच्या योगे अर्जुना ज्ञानासही मोठेपणा येतो. तो पुरुषू पांडवा ज्ञानाचा ओलावा आता परिस आर्जवा रूप करू. हे पांडवा, असा जो पुरुष तो ज्ञानाचा खरोखर जिव्हाळाच होय. आता आर्जव म्हणजे सरळपणा ह्याविषयीचे वर्णन करीतो ते ऐक. तरी आर्जव ते ऐसे प्राणाचे सौजन्य जैसे आवडे तयाही दोषे एकची गा. वाटेल त्या उद्देशाने जरी मनुष्याने काहीही आचरण केले तरी ज्याप्रमाणे त्याला प्राण अनुकूल असतो. का तोंड पाहुनी प्रकाशू न करी जेवी चंडांशू जगा एकुची अवकाशू आकाश जैसे. किंवा सूर्य जसा हा चांगला हा वाईट अशी भेदबुद्धी न ठेवता प्रकाश करीतो, तोंडाकडे पाहून प्रकाश पाडीत नाही. किंवा आकाश हे ज्याप्रमाणे सर्व जगाला सारखाच अवकाश देते. तैसे जयाचे मन मानुस प्रती आण आन नव्हे आणि वर्तन ऐसे पैते. त्याप्रमाणे ज्याचे मन प्राण्यागणिक निरनिराळे नसून त्याचे वर्तन असे असते की जे जगेची सनोळख जगेसी जुनाट सोयरीक आप पर हे भाख जाणणे नाही. सर्व जग जसे ओळखीचेच असून सर्व जगाबरोबर जसा काही सोयरिकीचाच संबंध आहे आणि ज्याला आपपर भावाची ओळखच नाही. भले तेणेसी मेळू पाणिया ऐसा ढाळू कवणे विखी आडळू नेघे चित्त. ज्याची वाटेल त्याबरोबर मैत्री होते म्हणजे ज्याची वर्तणूक पाण्यासारखी असते, पाणी ज्यात मिसळावे त्यासारखे होते व कोणतीही गोष्ट करण्याविषयी ज्याचे मन आड येत नाही. वारियाची धाव तैसे सरळ भाव शंका आणि हाव नाही जया.
वाऱ्याच्या वेगाप्रमाणे ज्याचे मनाचा सरळपणा आहे आणि ज्याला शंका व इच्छा मुळीच नाही. मायेपुढे बाळका रिगता न पडे शंका, तैसे मन देता लोका नालोची जो. ज्याप्रमाणे आईचे मांडीवर बसण्यास मुलाला शंका येत नाही, त्याप्रमाणे तो दुसऱ्यास आपले मन देण्याविषयी विचार करीत बसत नाही. फांकलिया इंदिवरा परिवारू नाही धनुर्धरा, तैसा कोण कोपरा नेणेची जो. हे धनुर्धरा, फुललेल्या कमळास ज्याप्रमाणे आपला सुवास दाबून ठेवता येत नाही, त्याप्रमाणे आत एक व बाहेर एक असे विचार ज्याचे मनात नाहीत. चोखाळपण रत्नाचे का रत्नावरी किरणाचे, तैसे पुढा मन जयाचे करणे पाठी. ज्याप्रमाणे रत्नाचा सुरेखपणा दृष्टीस पडण्यापूर्वी त्याचे तेज फाकते, त्याप्रमाणे कोणतीही गोष्ट करण्यास अगोदर ज्याच्या मनाची धाव पुढे असते व व्यवहार पाठीमागून असतो. आलोचू जो नेणे अनुभवची जोगावणे, धरी मोकली अंतःकरणे नव्हेची जया. ज्याला चिंतन करणे हे माहीत नाही व सदोदित तृप्त असणे हाच ज्याचा अनुभव आहे, अमुक गोष्ट करावयाची व अमुक गोष्ट करावयाची नाही असा ज्याच्या अंतःकरणात विचार नसतो. दिठी नोहे मिणधी बोलणे नाही संदिग्धी, कवणेसी हीनबुद्धी रहाटी जेना. ज्याची दृष्टी ओशाळी कपटी नाही व ज्याचे बोलणे संदिग्ध नाही आणि जो कोणाबरोबरही वाईट बुद्धीने वागत नाही. दाही इंद्रिये प्रांजळे निष्प्रपंचे निर्मळे, पाचही पालव मोकळे आठही पाहर. ज्याची दहा इंद्रिये व पंचप्राण सदा सर्वदा निष्कपट बुद्धीने वर्तन करीत असतात. अमृताची धार तैसे उजू अंतर, किंबहुना जो माहेर या चिन्हांचे. अमृताच्या धारेप्रमाणे ज्याचे मन सरळ आहे, किंबहुना जो या चिन्हांचे माहेरघरच आहे. तो पुरुष सुभटा आर्जवाचा आंगवटा, जाण तेथेची घरटा ज्ञाने केला. हे वीरा, तो पुरुष मूर्तिमंत आर्जवच होय आणि त्याच्याच ठिकाणी ज्ञानाने आपले बिऱ्हाड ठेवले आहे, हे ध्यानात असू दे. आघवियाची दैवा जन्मभूमी हे सेवा, जे ब्रह्म करी जीवा शोच्या तेही. ही गुरुसेवा म्हणजे सर्व भाग्यांची जन्मभूमी बरे, कारण शोकाने ग्रस्त झालेल्या जीवास ही ब्रह्मस्वरूप करते. ते आचार्योपास्ती प्रकटी जाईल तुजप्रती, बैसो दे एकपांती अवधानाची. अशी ही जी गुरुसेवा ती तुला समजावून सांगतो, तिकडे पूर्ण लक्ष असू दे. तरी सकळ जळ समृद्धी घेऊनी गंगा निघाली उदधी, किम श्रुती हे महापदी पैठी जाहाली.
हे पहा, ज्याप्रमाणे आपले सर्व उदक घेऊन गंगा समुद्रास मिळते किंवा सर्व अभिप्रायांसह श्रुती ब्रह्मपदी प्रविष्ट होते. नाना वेंटाळुनी जीविते गुणागुण उखिते प्राणनाथा उचिते दिधले प्रिया. अथवा पतिव्रता स्त्री आपले जीवित व गुणावगुण हे सर्व आपल्या प्रिय पतीस अर्पण करीते. तैसे सबाह्य आपुले जेणे गुरुकुळी ओपिले आपणपे केले भक्तीचे घर. त्याप्रमाणे ज्याने आपले सर्व काही गुरुकुलाचे ठिकाणी अर्पण केले आहे आणि आपले शरीर म्हणजे गुरुभक्तीचे आगरच केले आहे. गुरुगृह जये देशी तो देशूची वसे मानसी विरहिणी का जैसी वल्लभाते. कसे म्हणशील तर ज्याप्रमाणे विरहिणी पतिव्रता नेहमी पतीचेच चिंतन करीते, त्याप्रमाणे ज्या देशात आपल्या गुरूंचे घर असेल तोच देश आपले मनात नेहमी घोळत असतो. तिये कडोनी येतसे वारा देखोनी धावे सामोरा आड पडे म्हणे घरा बीजे की जो. त्या दिशेने येणाऱ्या वाऱ्यासही सामोरा जाऊन त्यास तो साष्टांग नमस्कार घालितो आणि माझ्या घरी वस्तीला यावे अशी प्रार्थना करीतो. साचा प्रेमाचिया भुली तया दिशेसीची आवडे बोली जीऊ थानापती करुनी घाली गुरुगृही जो. खऱ्या प्रीतीने वेडावून जाऊन गुरु ज्या दिशेस राहतात त्या दिशेशीच ज्याला बोलणे आवडते व जो गुरुच्या घरी आपला जीव वतनदार करून ठेवतो. परी गुरु आज्ञा धरिले देह गावी असे एकले वासरुवा लाविले दावे जैसे. परंतु ज्याप्रमाणे वासराला दावे लावले असल्यामुळे त्याचे सर्व लक्ष गायीकडे लागलेले असते, तरी त्याचे शरीर गोठ्यातच असते, त्याप्रमाणे केवळ गुरूंच्या आज्ञेमुळेच ज्याचा देह मात्र आपल्या गावी असून म्हणे कै हे बिरडे फिटेल के तै स्वामी भेटेल युगाहुनी वडील निमिषमानी. त्याला असे वाटत असते की आपल्या गळ्याचे हे गुरुवाज्ञानरूपी पेढे केव्हा सुटेल व गुरूंची भेट केव्हा होईल. अशा चिंतेत त्याला एक एक क्षणही युगापेक्षा मोठा भासत असतो. ऐसे या गुरुग्रामीचे आले का स्वये गुरूंनीच धाडिले तरी गतायुष्या जोडिले आयुष्य जैसे. तशात जर आपले गुरुचे गावाहून कोणी मनुष्य आला किंवा स्वतः गुरूंनीच एखादा मनुष्य पाठविला तर गतायुषी माणसाला आणखी आयुष्य मिळावे. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.